नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि BK भूमेशमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मी आत्ता आलो असेल कुठं, तुम्हाला काय माहीत, काय वाटतंय कुठं आलो असेल? मी आलोय आत्ता गावाकडं.
नहीं, मैं नहीं मानता।
आणि गावाकडं आल्यानंतर तसं गावाकडं मी कालच आलो आणि आज आलोय मी आता शेतावरती. शेतावरती आहे मक्का लावलेला आहे, बघताय मक्का आहे आणि या बाजूला आहे धान लावलेलं. आणि हे आपली विहीर आहे, ही विहीर आहे. विहिरीतनं पंपानं पाणी चालू आहे धानासाठी, धान पिकासाठी. जे उन्हाळीचं धान आहे त्या पिकासाठी पाणी चालू आहे. जवळपास 1 एकरामध्ये धानाची लागवड झाली आहे. आणि हे मक्का आहे, मक्का बाजूपर्यंत लांब आहे, त्या पलीकडं दिसत आहे, हा जो मोकळं दिसत आहे थोडंसं 2-3 बांध्या, तिथं लावला आहे गहू. तर चला मी तुम्हाला थोडं थोडं दाखवतोय. तिकडं मम्मी पप्पा जे आहेत ते तुडीला ठेचतायत, म्हणजे तुडी त्याला काय बोलतो पण आम्ही म्हणतो, आम्ही असं इकडे बोलतो की बा तुडी ठेचण्याचं काम चालू आहे, तुडी ठेचतोय. तर तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. आणि तुडी ठेचण्याचं काम चालू आहे, आपण तिकडे जाणार आहोत, मी तुम्हाला तिकडे दाखवेल. आणि परत तिकडे जे पाठीमागं आहे ना, मिरचीची वाडी होती छोटीशी, मी आत्ताच तिथं चिकट सापळे लावले तिथं किड्यांना पकडायसाठी. तर तो सुद्धा व्हिडिओचा लिंक जे आहे मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. चिकट म्हणजे त्या जे चिकट सापळे आहेत ना, ते पिकावरचे ते फुलं ह्या पाखरं असतात किंवा माश्या असतात, त्या कशा पकडतात आणि कशा पद्धतीने चिकट सापळे काम करते, हे मी त्याचा व्हिडिओ रानातली पाखरं या आपल्या चॅनलवरती मी टाकलेलं आहे. तर त्याचा जो लिंक आहे, त्याची जी व्हिडिओची लिंक आहे ते मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, त्याथं जाऊन तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. पाठीमागं इकडेच्या बाजूला थोडासा म्हणजे आता नव्यानं मका लावलेला आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतोय. आणि पुढं पुढं हे आपलं शेत आहे, कधी काल आले तर इथं येऊन थांबाल, यासाठी मी तुम्हाला दाखवत होतो, दुसरं काय नाही. तर आपल्याला काय परवडते आहे की नाही.
सच में? हाँ।
हे आहे बोरीचं झाड, हे बोर आहे आणि खूप मस्त गोड आहे हे बोर खायसाठी आहे ना. आता बोरं मला खायला भेटतील की नाही भेटत माहिती नाही, पण हे बोर जे आहे ना ते खूप चांगली गोड आहे खायसाठी, मस्त. वाव, अप्रतिम बोर, मस्त गोड बोर आहे खायसाठी. ही आपल्या शेतावरची बोर आहे, छोटी बोर आहे पण एवढी गोड आहे आणि एवढी चविष्ट आहे ते, खूपच जबरदस्त, एक नंबर सुंदर बोर आहे. या खायसाठी.
सगळ्या पाण्यात पडलेल्या आहेत बोरी आणि खराब झाल्यात बऱ्यापैकी. आणि त्याला हळूहळू कीड पण लागत आहे बोरींना, तेवढे खाण्यायोग्य काही असं वाटत नाहीत आणि खाण्यायोग्य आहेत नाहीत. आपण जाऊया तिकडे. हे बघता, हे आहे गहू. कदाचित पाणी कमी झालं या गव्हाला, अरे तेवढं खास नाही वाटतं. हे बोरीचं झाड, वाव काय जुगाड लावलं रे बाप्पा पप्पानं वाडासाठी.
कुछ भी, कुछ भी।
मस्त. ते तिकडे आहेत, तिकडे तिथं आहेत, तिथं ठेचतायत, तुम्हाला दिसतील तिथं. ते पहा, ते पहा. चला आपण जाऊया तिकडे आता. आपण म्हणजे हा आमच्या जो शेताचा आहे हा एकदम शेवटचा टोक आहे, शेवटच्या टोकाचा भाग आहे. आणि पलीकडे लगेचच आहे नदी, चुलबंद नदी आहे. त्या नदीतनं जाता येते म्हणजे नदीमध्ये पाणी वगैरे असते. सध्या तरी पाणी नाही. आता रेती चोरण्याचं जरा काम चालू आहे. आणि तिथं आहे छोटंसं एक पाण्याचं फिल्टर, जे फक्त पाईप गोळलेलं म्हणजे असं पाईप टाकलेलं असते आणि तिथून पाणी येते. ज्याचा व्हिडिओ पण आपण बनवला होता रानातली पाखरं चॅनलमध्ये, तोही तुम्ही पाहू शकता. ह्या तुडी तोडून ठेवल्यात आणि हे ठेचण्याचं काम चालू आहे. काय नदी, या नदीवरती चोरणी जास्त होते, रेती चोरतेच जास्त. हे बघताय पप्पा आवाज मारतायत तिकडं दुसऱ्या शेतकऱ्याला. हे बघा बरं दातून करतायत आता. चला चला दाखवतो. हे बघताय. हा काय म्हणले हो? हो तो तिकडं आहे, तुझं काढतो. कोणाले? <laughs> तर तुम्ही फोन करा ना.
रात्री फोन केलो रे.
हे थोडी आहेत पेंडकं आणि याला ठेचतात, याला ठेचणं म्हणतात. याच्यातून निघतात दाणं, मग हे उडवावं लागतात. हे आमचे मदर आहे. फोनवर नाही, व्हिडिओ बनवत आहे.
अशा पद्धतीनं आहे आपलं शेत आणि हे तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि शेतावरती आहे आपण आता. इथून मी आता तुरीच्या काही दारा घेऊन जाणार बकरीसाठी. लाईट गेली पा, लाईट गेली आत्ताच. 5 वाजले ना, 5 वाजले बघताय, लाईट गेली. आणि आता मोटार सगळ्या बंद करून घराकडे जाणार. व्हिडिओ कसा वाटला, आपलं शेत कसं वाटलं नक्की सांगा तेवढं कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं तर होतेच आहे, कारण तुम्ही जिवंत लोक आहेत सगळे. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.